Sandhya Pol cooking क्लासेसमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत फ्रेंच ऑनियन सूप. आता हे फ्रेंच ऑनियन सूप बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. प्रोसेस चीज अर्धा कप, चार कांद्याचे पातळ स्लाइस बटरमध्ये ब्राऊन कलर येऊपर्यंत तळून घेतलेले आहेत, तेलात तळायचे नाहीयेत, बटरमध्ये तळून घ्यायचे आहेत. आणि लसूण एक टेबलस्पून, थोडीशी पांढरी मिरी वन एट चमचा आणि थाईम अर्धा चमचा घ्यायचा आहे, असं मार्केटमध्ये मिळतं. आणि रोजमेरी अर्धा चमचा घ्यायचा आहे आणि मॅजिक क्यूब दोन लागणार आहेत, बटर दोन ते तीन टेबलस्पून लागणार आहे आणि मैदा एक tablespoon. French bread slice घ्यायचे आहेत, मोझरेला चीज आणि कॅरेमल कलर लागणार आहे. चला तर बनवूया फ्रेंच ऑनियन सूप. गॅसवरती भांडं ठेवलं आहे गरम करायला. आता बटर टाकून घेऊया. बटर टाकल्यानंतर चार कांद्याचे स्लाइस बटरमध्येच तळून घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. कांद्याचे स्लाइस टाकल्यानंतर थोडंसं परतून घेऊया आणि आता पांढरी मिरी पावडर टाकूया. पांढरी मिरी पावडर टाकल्यानंतर चार कप पाणी टाकून घ्यायचं आहे. चार असं चार कप पाणी टाकून घेतलेलं आहे. चार कप पाणी टाकल्यानंतर मॅजिक क्यूब टाकून घ्यायचे आहे. दोन मॅजिक क्यूब टाकून घ्यायचे आहेत. अशा आपल्या दोन मॅजिक क्यूब टाकून झालेले आहेत. मंद गॅसवरती शिजवून घेऊया. आता थोडा वेळ हे शिजवून झालेलं आहे. आता आपण हे भांड बाजूला ठेवूया आणि फोडणीची पळी गॅसवर ठेवायची आहे.
गरम झाले की बटर टाकून घ्यायचं आहे. बटर टाकले की लसूण तुकडे टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकून घेऊया. बटर बरोबरच तेल टाकून घ्यायचं होतं, तर मी आत्ता टाकलेलं आहे. तुम्ही बटर टाकल्यानंतर तेल टाका, थोडं बटर आणि थोडं तेल. आता लसूण टाकल्यानंतर ब्राऊन कलर येऊपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता ब्राऊन कलर आलेला आहे. आता मैदा टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचा आहे तो देखील. हे असा मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. मैदा देखील ब्राऊन कलर येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आपला मैदा देखील परतून झालेला आहे. असा ब्राऊन कलर येऊ आलेला आहे. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर फोडणीची पळी बाजूला ठेवूया आणि आता गॅस ऑन करून आपण हे सुपाचं भांड ठेवून घेणार आहोत. आता फोडणीच्या पळीमध्ये हे पाणी, सुपाचं पाणी चार चमचे टाकून आपण कॅरमल कलरचे दोन तीन ड्रॉप टाकून घेणार आहोत आणि मिक्स करा. आणि आता हे फोडणीच्या पळीतलं मिश्रण हे टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून ह्याला लागलेलं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. गॅस कमी करून घ्यायचा आहे. आता प्रोसेस चीज टाकून घ्यायचं आहे. प्रोसेस चीज टाकून घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. प्रोसेस चीज टाकल्यानंतर अर्धा चमचा साधारण रोजमेरी टाकून घ्यायचं आहे. रोजमेरी अर्धा चमचा टाकल्यानंतर थाईम टाकायचा आहे अर्धा चमचा, ते देखील टाकून घेऊया आणि मिक्स करायचं आहे असं.
रोजमेरा थाईम टाकल्यानंतर उकळी आणायची आहे. आता या स्टेपला तुम्ही हे सूप टेस्ट करू शकता. जर तुम्हाला तिखट हवे असेल तर हिरवी मिरची क्रश टाकू शकता. फ्रेंच ऑनियन सूपमध्ये हिरवी मिरची तिखट नसते, पण आवडत असेल तर हिरवी मिरची टाकू शकता. आवडत असेल तर हिरवी मिरची टाकू शकता. आता मिरी क्रश टाकून घ्यायचं आहे उकळी आल्यावर. उकळी आलेली आहे, मिरी क्रश टाकून घेऊया आणि असं चमच्याने फिरवूया. उकळी आलेली आहे, गॅस बंद करायचा आहे. हे झालं आपलं फ्रेंच ऑनियन सूप. ज्यांच्याकडं ओव्हन असेल त्यांनी ब्रेडला असा गोलाकार देऊन त्यावर मोझरेला चीज पसरवायचा आहे आणि मायक्रो ओव्हनमध्ये कन्व्हेक्शन मोडला प्रीहीट करून हे थोड्या वेळासाठी आपण बेक करायला ठेवणार आहोत. ज्यांच्याकडं ओव्हन नसेल त्यांनी तव्यावरती देखील अशा पद्धतीने हे थोडंसं टोस्टसारखं परतू भाजून घेऊ शकता, टोस्टसारखं भाजून घेऊ शकता. तर आता आपण हे मायक्रो ओव्हनमध्ये बेक करण्यासाठी थोड्या वेळासाठी ठेवणार आहोत. मायक्रो ओव्हनमध्ये हे ब्रेड मोझरेला चीज टाकून हे बेक झालेलं आहे अशा पद्धतीचं. फ्रेंच ऑनियन सूप द्यायच्या वेळेस हे बेक केलेलं ब्रेड यामध्ये असं सोडून ते घ्यावायचं आहे.